मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज टीम ए मध्येच मोठा राडा पाहायला मिळणार आहे. पहिलं भांडण होणार आहे ते म्हणजे निकी आणि अरबाजमध्ये. इथे अरबाज जबरदस्त गरम झालेला आहे आणि त्याने बिग बॉसच्या प्रॉपर्टीचं नुकसान सुद्धा केले. तर दुसरं भांडण होणार आहे ते म्हणजे निकी, जान्हवी आणि वैभवमध्ये. इथे बघा, वैभव थेट चाल करून गेला तो म्हणजे निकीवरती आणि बरंचसं काही शाब्दिक दोघांकडून सुद्धा बोललेलं आहे. पण आता आपण बोलणार आहोत ते म्हणजे पहिल्या भांडणाबद्दल निकी आणि अरबाज. बघा, अरबाजला निकीचा आणि अभिजितचं जे काही नातं आहे ते अजिबात पटत नव्हतं. आता याच्यामध्ये बिग बॉसने तेल टाकून अजून आग लावली, ती म्हणजे निकी आणि अभिजितची जोडी बनवली. आता निकीला तर काय आसमान ठेंगणं झालेलं आहे. निकी आता अरबाजला जेलस फील करण्याची एक संधी सुद्धा सोडत नाही. जिथे अरबाज असेल तिथे त्या अभिजितला घेऊन इकडे फिरायचं, तिकडे फिरायचं, मध्येच काहीतरी फुटफुटायचं किंवा जेलस फील करण्यासाठी वाटेल ते करताना सध्या निकी दिसते. याचाच राग अरबाजला प्रचंड आलेला आहे. या गोष्टीचा अरबाज आज जाब विचारताना दिसते की हे सगळं तू मला जेलस फील करण्यासाठी करतेस. तर इथे निकी सुद्धा त्या प्रश्नाला प्रतिउत्तर देताना दिसते. दोघांमध्ये पहिल्यांदा शाब्दिक वाद होतो आणि याचं रूपांतर खूप भयंकर होतं. आता अरबाज तर त्या मुलीवरती हात उचलू शकत नाही, मग तो पहिल्यांदा त्याच्या हातात असलेल्या जे काही प्लेट्स आहेत त्या जमिनीवरती आदळतो आणि फोडतो. त्यानंतर समोर असलेली बिग बॉसची प्रॉपर्टी म्हणजेच खुर्ची घेतो आणि ती आदळून त्याला तोडतो. आता बिग बॉसच्या घरामध्ये प्रचंड असं भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. अरबाजचा जो काही रौद्र अवतार पाहिलेला आहे तर त्यासाठी बिग बॉसच्या घरातील सदस्य सुद्धा घाबरलेले आहेत. यावरती Big Boss आज मोठी ॲक्शन घेण्याची शक्यता आहे. तर बिग बॉसच्या प्रॉपर्टीचं नुकसान केल्यामुळे अरबाजवरती Big Boss मोठी कारवाई करण्याची शक्यता आहे. आज त्याला कदाचित कन्फेक्शन रूममध्ये बोलवलं जाऊ शकतं आणि त्याच्यावरती मोठी कारवाई होण्याची दाट शक्यता आहे. कदाचित त्याला एका आठवड्यासाठी नॉमिनेट सुद्धा केलं जाऊ शकतं. आता बघू बिग बॉसच्या प्रॉपर्टीचं नुकसान केल्यानंतर Big Boss अरबाजवरती काय कारवाई करतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, अरबाजवरती बिग बॉसने काय कार्यवाही करावी हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.